नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नाना ऋषिकेशशी भांडून घर सोडून निघून जातात. सुमित्राला खूप टेन्शन आलेलं असतं. सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, अरे ऋषिकेश जा ना, ते कुठे गेले ते बघ ना. अरे रागाच्या भरात त्यांनी काही करायला नको. ऋषिकेश म्हणतो, आई तसं काही होणार नाही. जानकी म्हणते, आई नानांना शोधायची काही गरज नाही आहे, नाना अशा ठिकाणी आहे जिथे त्यांची गरज आहे. सुमित्रा विचारते, म्हणजे? जानकी म्हणते, नाना आता आमच्यावरती रागवलेत, रुसलेत, आता आम्ही काही समजवलं तरी ते काही ऐकणार नाही आहेत, पण आमच्यातलंच असं कोणीतरी आहे जे नानांना समजवणार आहे. सुमित्रा विचारते, कोण आहे, कोणाबद्दल बोलताय तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, आई सारंग, सारंग नानांना समजवणार आहे. सुमित्रा खूप खुश होऊन जाते. तर इकडे सारंग नानांना एका सुनसान ठिकाणी घेऊन येतो. नाना म्हणतात, अरे बाबा ए, इथे का रिक्षा थांबवली आहेस तू? तुला सांगितलं ना रिक्षा घेऊन जा, मला लवकर ह्या गावाच्या बाहेर घेऊन जा तू, आता चल लवकर इकडून. सारंग म्हणतो, नाना तुमच्या मुलाकडे घेऊन जाऊ का मी? नाना विचारतात, काय म्हणालास तू? सारंग म्हणतो, नाना मी आहे तुमचा सारंग. सारंगला बघून नानांना एकदम धक्का बसतो. नानांना आधी वाटतं की भूतच आहे. नाना रिक्षातून खाली उतरतात. नाना म्हणतात, नाही माझा विश्वास नाही आहे, तू सारंग असूच शकत नाही. आमचा सारंग देवाघरी गेलाय, तो आता इथे येऊच शकणार नाही, मला माहिती आहे. तू दुसराच कोणीतरी आहे ना, का भूत आहेस तू? सारंग म्हणतो, नाना माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचा सारंग आहे. नानांना वाटतं की समोर भूत उभा आहे. नाना राम नामाचा जप करायला लागतात. सारंग नानांचा हात धरतो आणि म्हणतो, नाना मला माहिती आहे तुमचा विश्वास नाही बसणार, पण विश्वास ठेवा, मीच आहे तुमचा सारंग. तुमचा सारंग तुमच्यासमोर धडधाकड उभा आहे. गेले काही दिवस काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तो तुम्हाला सांगता आला नाही. आता ऐका काय झालं होतं ते. नाना अहो मी मेलो, मी वरती गेलो, हा सगळा एका प्लॅनचा भाग होता. नाना विचारतात, कसला प्लॅन, कुठला प्लॅन? सारंग नानांना सगळं सांगतो. तर इकडे रणदिवेंच्या घरी सगळे नानांची काळजी करत असतात. सुमित्रा टेन्शन आल्याचं नाटक करते, रडत असते. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते, आई हे काय, तुम्ही अजून पण चेहरा पाडून बसलायत का? अहो नाना रागाच्या भरात घराबाहेर गेलेत, एकदा त्यांचा राग शांत झाला की ते घरी परत येतील, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. सुमित्रा म्हणते, काय बोलतेस तू, टेन्शन घेऊ नका म्हणजे? ऐश्वर्या त्यांचा राग तुला माहिती नाही, मला चांगलाच माहिती आहे, मी त्यांना चांगलंच ओळखते. ऐश्वर्या म्हणते, आई मग तुम्ही काय स्वतःला त्रास करून घेणार आहात का? अहो घरात लग्न आहे, तुम्ही सगळे घरामध्ये दुःखी चेहरे करून राहिला तर कसं चालेल? मला हे नाही आवडणार आई. प्लीज I हसा ना, स्माईल करा ना. ऋषिकेश तुम्ही तरी आईंना समजवा. आपल्या लग्नामुळे इतरांचे चेहरे पडणार हे माहिती होतं, पण आई तर खुश असायला हव्यात ना. ऋषिकेश प्लीज बोला तुम्ही. जानकी म्हणते, इथे नाना घर सोडून गेलेत आणि ह्या मूर्ख बाईला स्वतःच्या आनंदाचं पडले.
हे सगळं काय आजी तुम्हाला दिसत नाही का? तुम्हाला पटतंय का हे? आजी म्हणतात, मला काय पटतंय काय नाही पटत आहे ना हे तू मला सांगू नकोस. आणि मुख्य म्हणजे माझ्याशी बोलायची तुझी हिंमत कशी झाली गं? नाना घरातून गेलेत ना, त्यांच्याऐवजी तू गेली असतीस ना तर बरं झालं असतं. सुमित्रा म्हणते, आई अगं जास्त बोलू नकोस. आजी म्हणतात, तू गप्पा बस, तू हिला डोक्यावर चढवून ठेवलेस. ऐश्वर्या बोलते ना ते अगदी बरोबर बोलते, ऐश्वर्या काही चुकीचं बोलत नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, आजी बरं झालं तुम्ही जे बोलताय ना ते बरोबर बोलताय. तुम्ही घरात आहात ना म्हणून मला आधार आहे, नाहीतर कोणाचा आधार असला असता मला. या सगळ्यांनी माझी प्रत्येक गोष्ट उडवून लावली असती. आई मला रडत कडत आयुष्य नाही जगायचे म्हणून तुम्हाला सांगते, प्लीज तुम्ही तुमचा मूड चांगला ठेवा. आई तुम्ही सगळ्यांनी आनंदी राहा. अहो आता घरामध्ये लग्न आहे, संगीत आहे, आपण आनंदात असायला हवं ना. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला तुमच्यासोबत डान्स करायचा आहे आणि हो तुम्ही सगळ्यांनी छान तयार व्हायचं आहे. मी ड्रेस कोड डिसाईड केला आहे आणि कपडे पण तसे शिवून घेतले, तुम्ही तेच कपडे घाला, बाकी ताई तसं वेगळं करायला जाऊ नका. आणि तुम्हाला कुठल्याच कामाला हात लावायची गरज नाही, मी सगळी सोय करून ठेवली आहे. फक्त माझ्या आणि ऋषिकेशच्या लग्नाला प्रेमाने आणि आनंदाने या, मला बाकी काही नको आहे. चला चला तयारी करायची आहे ना, कपडे घालायचे, आवरायचं आहे. ऐश्वर्या आजीवर निघून जातात. तर इकडे सारंग नानांना सगळा प्लॅन सांगतो. नाना सारंगला मिठी मारतात. सारंग नानांची माफी मागतो. सारंग म्हणतो, नाना मी खूप चुकीचं वागलो, सगळ्यांशीच चुकीचं वागत होतो मी. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून मी सगळ्यांशी वाईट वागलो. मला स्वतःच्या कर्माची लाज वाटते नाना. आता नाना मला माफ करा, मी तुमच्या पाया पडतो. नाना म्हणतात, काही गरज नाही आहे, तुला तुझी चूक कळली ना, तुला पश्चाताप होतोय ना, त्यातच सगळं आलं. अरे सारंग, तुला जिवंत बघून तुला मला किती आनंद झाला आहे तुला मी शब्दात सांगू शकत नाही रे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू जानकी ऋषिकेश यांना साथ देतो ना, हे जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आत्ता मला तुमच्या सगळ्यांचा प्लॅन कळाला. सारंग म्हणतो, नाना आता सगळं समजलं आहे ना तुम्हाला, तर पुढचं ऐका. आपल्या प्लॅनचा उद्या शेवट होणार आहे. उद्या ऋषिकेश दादा आणि ऐश्वर्याचं लग्न आहे असं त्या ऐश्वर्याला वाटतंय, पण जेव्हा लग्न असेल ना तेव्हाच आम्ही सगळे मिळून त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहोत. नाना म्हणतात, तुम्ही सगळे नाही हा, मी पण तुमच्या सगळ्यांमध्ये सामील आहे. सारंगला हे ऐकून आनंद होतो. सारंग नानांना पटकन मिठी मारतो. तर इकडे ऋषिकेश जानकी रूममध्ये असतात. ऋषिकेशला मेसेज येतो. ऋषिकेश मेसेज वाचतो आणि खूप खुश होतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी काम झालं, हे बघ सारंगने मेसेज केला आहे, नानांना कन्व्हिन्स केलं त्याने. आता याचा अर्थ नानासुद्धा आपल्या नाटकामध्ये सामील झालेत. जानकी म्हणते, देवाचीच कृपा आहे, सगळे गैरसमज दूर झाले, सगळं छान व्हायला लागले आता. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता फक्त ऐश्वर्याच्या बाजूने आजी आहे, आपण सगळे एकत्र आहोत. ही गोष्ट तिला सांगितली ना तर त्या ऐश्वर्याला माघार घ्यावीच लागेल.
जानकी म्हणते, पण त्याआधी माझ्या आईला शोधणं जास्त गरजेचं आहे. आपण एकवटून काहीही फायदा होणार नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, तुझं बरोबर आहे, ती ऐश्वर्या कोणालाच जुमानत नाही. आता तुझ्या आईला शोधणं हा एकमेव पर्याय आहे आपल्याकडे. जानकी म्हणते, पण त्यात पर्यायाचा काय फायदा आहे? जर आपल्याकडे वेळच कमी असेल तर आपण काय करणार? हळद झाली, मेहंदी झाली, आज संगीत आहे ऋषिकेश, आणि लगेच उद्या लग्न. आणि हे लग्न झालं तर? ऋषिकेश म्हणतो, असं कसं लग्न होईल? जानकी, जर तुझी आई सापडली नाही, आपण तिला शोधू शकलो नाही ना, तर आपण ऐश्वर्याकडून वदवून घेऊ की तुझी आई कुठे आहे. जानकी म्हणते, आणि तिने नाही सांगितलं, तिने जर हट्ट केला की माझ्याशी लग्न करा आणि त्यानंतर सांगते, तर काय करणार आहोत आपण? ऋषिकेश, मला भीती वाटते, मी तुम्हाला नाही गमावू शकत. ती तुम्हाला माझ्यापासून दूर घेऊन चालली आहे आणि याच विचाराने माझा जीव कासावीस होतोय. ऋषिकेश, मला हे सगळं नाही जमणार आहे आता, मी तुम्हाला गमावू नाही शकत. ऋषिकेश म्हणतो, जानकी, तू जसा विचार करते ना तसं काही नाही आहे. तूच म्हणतेस ना नेहमी माणसाने पॉझिटिव्ह विचार करायला हवा. आणि जानकी, तूच होप्स सोडले तर कसं चालेल? जानकी, असं करू नकोस, होप्स सोडू नकोस, अजूनही आशा आहे. एवढं टेन्शन घेऊ नको, काही होणार नाही आहे, सगळं होणार ते चांगलंच होणार आहे. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं तुझ्या हातावरची मेहंदी बघ किती रंगली आहे. जानकी ऋषिकेशला मिठी मारते. तर इकडे आजी ऐश्वर्याला म्हणतात, अगं गुंडी, नानासाहेब तर निघून गेले तिथून, पण अगं मला सांग, हे लग्न खरंच पार पडेल ना? ऐश्वर्या म्हणते, आजी अहो पॉझिटिव्ह विचार करा, लग्न नीट पार पडणार आहे आणि ऋषिकेशकडे दुसरा ऑप्शनच नाही आहे, त्यांना माझ्याशी लग्न करावंच लागणार आहे. आजी विचारतात, अगं तू असं काय केलंयस की ज्यामुळे ऋषिकेश लग्नाला हो म्हणालाय? अगं यापूर्वी तो असं कधीच वागला नव्हता, नानासाहेबांच्या विरोधात तो कधीच गेला नव्हता. अगं पण तू असं काय केलंस की ज्यामुळे तो हो म्हणालाय? ऐश्वर्या सगळं सांगणार तेवढ्यात तिथे गुलाब येतो. गुलाब म्हणतो, नानासाहेब खाली आलेत, त्यांनी तुमच्या सगळ्यांना बोलवलंय. ऐश्वर्या आजी धावत खाली जातात. इथे हॉलमध्ये सगळे जमा झालेले असतात. सुमित्रा म्हणते, अहो किती फोन केले तुम्हाला, तुम्ही एकही फोन उचलला नाही, कुठे गेला होतात तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का आम्हाला किती काळजी वाटत होती ते? नाना म्हणतात, ऐश्वर्या, ऋषिकेश, पोरांनो मला माफ करा, माझं चुकलंय. ऐश्वर्या मनात म्हणते, अरे बापरे, हे काय ऐकते मी, माझा विश्वास बसत नाही कानांवर, हा म्हातारा एकदम कसा काय बदलला? नाना सगळ्यांना म्हणतात, मी रागा रागाने बाहेर निघून गेलो, पण बाहेर पडल्यावरती मी विचार केला, सारंग ऐश्वर्याच्या आयुष्यातून निघून गेलाय, माझा एक मुलगा आमच्याकडे नाही आहे आता, आधीच मी एकाला गमावून बसलोय, आज जर मी तुमच्याशी भांडून घर सोडून गेलो आणि त्यामुळे मी माझ्या दोन्ही लेकरांना म्हणजे सौमित्र, ऋषिकेश यांना गमावून बसेल आणि मला तेच नकोय. ऋषिकेश, तुझ्या इच्छेने तुला जे करायचे ते कर, पण या बापाला दूर करू नकोस रे, मी हात जोडतो, पाया पडतो. ऋषिकेश म्हणतो, नाना काय बोलताय हे? नाना म्हणतात, मी चुकलो, मी सांगत होतो माझा लग्नाला विरोध आहे, पण आता नाही हा, माझा तुमच्या लग्नाला पूर्ण पाठिंबा आहे. शेवटी काय ना, सारंगचं मूल या जगात येणार आहे आणि मी त्याला आशीर्वाद द्यायला हवा.
ऐश्वर्या बाळा ये इथे माझ्याकडे ये. ऐश्वर्या पुढे येते. नाना म्हणतात, ऐश्वर्या काय झालं? माझ्या वागण्या बोलण्यामध्ये अचानक फरक कसा काय पडला असा विचार करतेस ना तू? अगं साहजिकच आहे, असा प्रश्न पडणारच. पण भांडताना आपण बरोबर बोलतोय का चूक बोलतोय याचा विचार आपल्याला कधीच येणार नाही. पण शांतपणे एकट्यामध्ये विचार केला ना की सगळं पटतं. अगं जानकी ऋषिकेश दोघंही नवरा बायको असताना त्यांनी स्वतःचा संसार मोडून तुझ्याशी लग्न करावं हे मला अजिबात पटलेलं नव्हतं. आणि त्यात सारंग निघून गेलेला असताना ऋषिकेशचं तुझ्याशी लग्न लावून देणं हे माझ्यासाठी कठीण वाटत होतं मला. सुरुवातीला मी लोकांचा विचार केला, लोकं काय म्हणतील हा विचार केला, पण तुझ्या पोटातल्या बाळाचा मी तेव्हा विचार केला नव्हता. अगं तुझ्या पोटातल्या बाळाचा विचार केला ना तेव्हा मला कळलं की तू जे काही मागतेस त्यात काय चुकीचं आहे. एक आई म्हणून तुझा विचार अगदी योग्य आहे. ऐश्वर्या बाळा, मी जे काही बोलून गेलो ना त्याबद्दल मला प्लीज माफ कर. तुझ्या आणि ऋषिकेशच्या पाठीशी माझे खूप खूप आशीर्वाद आहेत. सुमित्रा म्हणते, बरं झालं तुमचा पाठिंबा मिळाला या लग्नाला. आता चला आपल्याला लग्नाची तयारी करायची आहे ना. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, जा ऐश्वर्या बाळा तयार हो. ऐश्वर्या तयार व्हायला जाते. तिला हे सगळं डाऊटफुल वाटत असतं. तर आजी सोडून बाकी सगळे खुश असतात, एकमेकांकडे स्माईल करून एकमेकांना थम्सअप करत असतात. तर इथे लता खूप विचार करत असते, या घरातून बाहेर कसं पडायचं, जानकीपर्यंत कसं पोहोचायचं या विचारात असते. माया तिला म्हणते, अहो किती फेऱ्या मारताय तुम्ही, पाय दुखतील ना अशाने, दमाल ना तुम्ही. लता म्हणते, अगं या चार भिंतीमध्ये माझा जीव कोंडतोय आता. माया, माझा धीर खचत चाललाय ग आता. आता आपल्याला इथे फार दिवस राहून चालणार नाहीये, आपल्याला इथून बाहेर पडावं लागेल. मला सारखं वाटतंय माझ्या मुलीला माझी गरज आहे, पण मी तिथपर्यंत पोहोचूच शकत नाहीये. माया, इथून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागेल. माया म्हणते, आपण सगळे प्रयत्न केलेत, आता इथून काही आपण बाहेर पडू शकत नाहीये. लता म्हणते, अगं पण काहीतरी असेलच ना, काहीतरी करूच शकू ना आपण. माया म्हणते, मग आता काय करणार आहात, घराला आग लावणार आहात का? आणि जास्त विचार करू नका हो, तसंच आपल्याला काही सुचलं ना तर बघू काय करता येईल ते, पण आता बेचैन होऊ नका. थांबा मी तुमच्यासाठी चहा करते. माया लतासाठी चहा करायला बाजूला जाते. इथे लता मायाच्या बोलण्याचा विचार करते. लताला वाटतं की आपण हे घर पेटवून देऊया, म्हणजे त्या माणसांना आपल्याला बळजबरीने घराबाहेर काढावंच लागेल. तर इकडे ऐश्वर्या पुढच्या कार्यक्रमासाठी स्वतःचा आवरत असते आणि तिला नानांचं बोलणं आठवत असतं. ऐश्वर्या त्या मास्कवाल्या माणसाला फोन लावते. ती म्हणते, सॉरी मी फोन नव्हते करणार, पण इथे एक छोटीशी गडबड झाली त्यासाठी मी फोन केलाय. माझे सासरे नाना, त्यांना आधी हे लग्न मान्य नव्हतं, त्यांनी नकार दिला होता. घरामध्ये भांडणं झाली, त्यांनी नकार दिला होता म्हणून वाद झाले आणि ते घर सोडून बाहेर निघून गेले होते. पण आता ते अचानक घरी परत आले. मला आहे ना काहीतरी वेगळंच वाटतंय, खूप विचित्र काहीतरी वाटतंय. मला असं वाटतंय ना की काहीतरी गडबड आहे. तुम्ही एक काम करता का, तुम्ही या गोष्टीचा शोध लावा ना की नेमकं काय झालं असेल ते.
या लोकांचं काय चालू आहे ना तेवढं शोधता का? तो माणूस म्हणतो, ए, तुझ्या हाताखालचा माणूस नाही आहे मी. मी असली कामं करत बसणार नाही आहे. तू लग्न कर नाहीतर कोणाचा जीव घे. मला फक्त प्रॉपर्टी पेपर्स मिळायला पाहिजे बस. मला बाकी काही देणं घेणं नाही आहे तुझ्याशी. तर चल फोन ठेव. असं म्हणून तो माणूस फोन कट करतो. ऐश्वर्याची चिडचिड होत असते. ऐश्वर्या म्हणते, कसला उद्धट माणूस आहे हा, नीट बोलत पण नाही. पण ठीक आहे, एकदा का प्रॉपर्टीचे पेपर्स मला मिळाले ना की ते पेपर्स त्याच्या घशात घालते आणि ते पेपर्स त्याला देऊन पैसे घेईन त्याच्याकडून, मग त्याचा माज उतरवेल. ऐश्वर्या खूप विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की नाना सुमित्रा रूममध्ये असतात. नाना म्हणतात, ती धूर्त ऐश्वर्या सगळं सत्य सांगेल असं वाटतंय तुम्हाला? मला तरी वाटत नाही ती काही सांगेल म्हणून. ऋषिकेश जानकी तिथे येतात. जानकी म्हणते, तिला काहीही करून सांगावंच लागेल. तर संध्याकाळी संगीतचा कार्यक्रम असतो. जानकी एक छान गाणं गाते आणि त्याच्यामध्ये ऐश्वर्याची स्टोरी असते. ऐश्वर्याने आत्तापर्यंत जे जे काही कांड केले त्याच्यामध्ये असतात आणि सारंग तिथे भूत बनून येतो. ऐश्वर्या सारंगला बघते आणि खूप घाबरते. ऐश्वर्या सारंगला बघून बेशुद्ध पडते. घरातले सगळे लाईट्स ऑन करतात आणि ऐश्वर्याकडे येतात.